नमस्कार, Knowledge Basket India पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा विषय आहेच तसा खूप इंटरेस्टिंग. थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल, कुठलंही pregnancy चं लक्षण नसतानाही आपल्याला कसं कळेल बरं की आपण pregnant आहोत? असं होतं की काहीतरी अशी गोष्ट आहे जी आपल्याला सांगते की आपण pregnant आहोत. तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओ चॅनलवर आहेत ज्याच्यामध्ये ovulation, implantation, early pregnancy symptoms काय काय असतात असे बरेच व्हिडिओ चॅनलवर आहेत. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मात्र खूप खास आहे आणि एक वेगळी गोष्ट, अर्ली सिम्पटम्सचा एक वेगळा अँगल मी तुमच्याशी शेअर करणार आहे. जनरली आपल्याला ते माहितीही नसतं आणि त्याच्याविषयी आपण अवेअर नसतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बऱ्याचदा ओव्ह्युलेशन होतं, सक्सेसफुली इम्प्लांटेशन देखील होतं, परंतु बॉडी काहीच सिग्नल देत नाही, कुठलंही लक्षण आपल्याला दिसत नाही. मग अशी कुठली गोष्ट आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला कळू शकेल की तुम्ही pregnant आहात? बऱ्याचदा ओव्ह्युलेशन होतं, इम्प्लांटेशन देखील सक्सेसफुल होतं, परंतु आपल्याला कळत नाही, बॉडी आपल्याला कुठलाही सिग्नल देत नाही. मग आपण कन्फ्यूज होऊन जातो की ओव्ह्युलेशन लेट झालं तर मग यासाठी अजून प्रयत्न केले पाहिजे का, इम्प्लांटेशन सक्सेसफुल झालं असेल की नाही, एखादं इम्प्लांटेशन ब्लिडिंगचं साईन मला दिसलंच नाही किंवा मला चक्कर येत नाही आहे, वॉमिटिंग होत नाही आहे, मग मी pregnant राहील का या महिन्यात? असे असंख्य प्रश्न आपल्या डोक्यात असतात, कारण आपण त्या U P T pregnancy test positive येण्याची प्रत्येक महिन्यात खूप आतुरतेनं वाट बघत असतो आणि मग आपल्याला वाटायला लागतं खरंच माझ्या गर्भात बाळाचं इम्प्लांटेशन, एम्ब्रिओचं इम्प्लांटेशन झालं असेल का? मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या, बऱ्याचदा आपली बॉडी ही सायलेंटली काम करत असते, आपल्याला कळतसुद्धा नाही की pregnancy राहिली आहे की नाही. आणि बऱ्याचदा असंही होतं की आपण खूप सारे व्हिडिओज बघितलेले असतात किंवा याबद्दल वाचन केलेलं असतं की इम्प्लांटेशन ब्लिडिंग होतं किंवा चक्कर येते, नॉशिया होतो, वॉमिटिंग होतो आणि मग आपण ह्या लक्षणांकडे लक्ष द्यायला लागतो की अरे मला ब्लिडिंग झालं आहे का, स्पॉटिंग झालं आहे का, चक्कर येते आहे का, वॉमिटिंग होतं आहे का, इकडे आपलं लक्ष जातं आणि मग ते चुपचाप सायलेंटली जी आपली बॉडी काम करत असते आणि सायलेंटली आपल्याला काही लक्षणं दिसतही असतात, त्या लक्षणांकडे आपलं लक्ष जात नाही. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे कुठलेही प्रॉमिनंट सिम्पटम्स, कुठलीही प्रॉमिनंट लक्षणं दिसत नसतानाही तुम्ही pregnant झाला आहात हे तुम्हाला कसं कळू शकेल. तर अशी कुठली गोष्ट आहे की ज्याला लक्षणंही म्हणता येणार नाही पण जी कळत नकळत तुमच्याकडून घडतीये. तर मैत्रिणींनो, हीच गोष्ट आहे जी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. असे काही सिम्पटम्स आहेत जे सिम्पटम म्हणून तुम्ही धरू शकत नाही, परंतु कळत नकळत तुमच्याकडून होतात. पहिलं लक्षण जे तुमच्यामध्ये दिसू लागलं आहे ते म्हणजे कळत नकळत तुम्ही खूप जास्त पाणी प्यायला लागला आहात. आणि आता या वेळेला तुमचं लक्ष पूर्ण आहे की तुम्हाला ॲबडॉमिनल क्रॅम्प्स होत आहेत का, कुठं थोडं लाईट हेडेड वाटतंय का, डिझी वाटतंय का, कुठे स्पॉटिंग दिसतंय का, पिरियड येण्याचे काही सिम्पटम आहेत का, या सगळ्या चक्रामध्ये तुम्ही गुंतत असताना कळत नकळत तुम्ही खूप जास्त पाणी प्यायला लागला आहात. कारण ज्या वेळेला शरीरामध्ये इम्प्लांटेशन होतं किंवा बाळ बनण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली असते त्यावेळेला कळत नकळत बॉडी ही जास्त सक्रिय झालेली असते आणि आपला मेटॅबॉलिक रेट देखील वाढलेला असतो, हॉर्मोनल चेंजेस झालेली असतात, त्यामुळे आपला घसा कोरडा पडतो आणि पाण्याचं कन्झम्पशन हे जास्त होतं, त्यामुळे आपल्याला पाणी कन्झ्युम करण्याची देखील आवश्यकता, पाण्याची रिक्वायरमेंट खूप जास्त भासते आणि त्यामुळे आपण कळत नकळत नेहमीपेक्षा जास्त पाणी प्यायला लागतो. याचं कारणही तसं आहे, कारण पहिल्या तीन महिन्यात बाळ अगदी एका सेलपासून खूप जास्त मोठं वाढत असतं, त्याचा साचा निर्माण होत असतो, शरीराची पूर्ण रचना निर्माण होत असते. आणि सेकंड आणि थर्ड ट्रायमिस्टरमध्ये म्हणजे दुसऱ्या आणि तिसऱ्या तिमाहीमध्ये बाळ हे खऱ्या अर्थाने डेव्हलप होत असतं, म्हणजे जो बेसिक साचा तयार झाला आहे त्याच्यामध्ये बाळाची वाढ होत असते. म्हणून पहिले तीन महिने हे बाळाच्या झपाट्याने होणाऱ्या वाढीसाठी आहेत आणि त्यासाठी मेटाबॉलिक रेट वाढल्यामुळे इथे तुम्हाला तहान आणि भूक देखील खूप वाढणार आहे. आता दुसरं लक्षण म्हणजे फ्रिक्वेंटली तुम्हाला युरिनेशन होतंय, फ्रिक्वेंटली तुम्हाला लघवीला जायला लागतंय. ऑब्व्हियसली पाणी जास्त पिताय म्हटल्यावर तुम्हाला लघवीला जास्त होणं देखील स्वाभाविक आहे, परंतु या लक्षणाकडे तुमचं बिलकुल लक्ष नाही आहे, कारण इतर सिम्पटम्सकडे तुमचं लक्ष आहे. त्यामुळे जर तुम्ही फ्रिक्वेंटली युरिनेट करत असाल, जास्त वेळ लघवीला जात असाल तर हे एक सिम्पटम असू शकतं जे कळत नकळत होतं आहे आणि तुम्हाला बाळ राहिलेलं असू शकतं. तिसरं सिम्पटम म्हणजे तिसरं लक्षण म्हणजे अचानक तुम्ही नेहमीपेक्षा जास्त खायला लागलात, तुम्हाला भूक जास्त लागते. आता हे का होतं आहे? बाळ राहिलेलं आहे आणि मेटॅबॉलिक ॲक्टिव्हिटीज आणि मेटॅबॉलिक ॲक्टिव्हिटीजचा जो दर आहे तो झपाट्याने वाढत चाललेला आहे, बाळाची देखील वाढ होत आहे, त्यामुळे तुम्हाला आता भूक जास्त लागते. परंतु हे देखील अगदी अनऑब्झर्व्ड आणि टोटली इग्नोर्ड सिम्पटम आहे, कारण बऱ्याचदा आपण काय करतो, आपल्याला असं वाटतं की जॉबमुळे किंवा घरातल्या कामांमुळे आपल्याला एक्झर्शन झालं आहे किंवा जी काही आपली लाईफस्टाईल आहे त्याप्रमाणे आपल्याला खूप जास्त एक्झॉशन झालं आहे आणि त्यामुळे आपण जास्त खातोय असं आपण धरून चालतो. pregnancy चा याच्याशी काही संबंधच लावत नाही, परंतु हे देखील एक कळत नकळत घडणारं सिम्पटम आहे की तुमची भूक ही खूप वाढली आहे आणि तुम्ही जास्त खायला लागलेला आहात. सो आत्तापर्यंत आपण या तीन गोष्टी डिस्कस केल्या. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही पाणी कळत नकळत जास्त पिताय, त्यामुळे तुम्हाला फ्रिक्वेंट युरिनेशन होतं आहे आणि भूकही मेटाबॉलिक दर जास्त वाढल्यामुळे, चयापचय क्रिया वाढल्यामुळे भूकही खूप वाढते, तुम्ही खूप खायला लागलेला आहात, परंतु तुमच्यात बाकीचं कुठलंही सिम्पटम नाही. ना तुम्हाला इम्प्लांटेशन स्पॉटिंग झालं आहे, ना nausea, dizziness, light headedness, cramps, abdominal cramps, कुठल्याही गोष्टी तुमच्यामध्ये होत नाही आहेत. परंतु सायलेंटली बॉडी खूप छान काम करू लागली आहे, सक्रिय झाली आहे. कारण या गोष्टी मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज वाढल्यामुळे, या सगळ्या गोष्टी बॉडी जास्त सक्रिय झाल्यामुळे फ्रिक्वेंट युरिनेशन, पाणी पिणं, भूक लागणं या गोष्टी मात्र कळत नकळत घडलेल्या आहेत. आता मैत्रिणींनो, आत्ता जी मी गोष्ट तुमच्याशी शेअर करणार आहे ना, तीसुद्धा कळत नकळत घडत आहे. तुम्ही जास्त वेळ झोपू लागला आहात किंवा तुम्हाला अतिशय थकवा, ताण आल्यासारखं वाटायला लागलं. आता याही गोष्टीला तुम्ही दुसऱ्या गोष्टींशी रिलेट करता, जसं की तुम्हाला असं वाटतं की सीझन चेंज झाला आहे किंवा उन्हाळा खूप आहे किंवा मी जास्त खाल्लं आहे ना म्हणूनच मला खूप झोप लागते. ऑब्व्हियसली ते पण एक रिझन आहे, भूक वाढली म्हणून तुम्ही जास्त खाताय आणि त्यामुळे तुम्हाला निद्रा किंवा झोप देखील जास्त येते. त्यामुळे कळत नकळत नेहमीपेक्षा डोळ्यावर जास्त तंद्री असेल किंवा जास्त तुम्ही झोपत असाल, झोपेची लेंथ तुमची वाढली असेल, तर हे देखील एक सिम्पटम आहे, हे देखील एक साईन आहे की pregnancy राहिलेली असू शकते. कारण ज्या वेळेला बॉडी जास्त काम करते, नवीन बाळ निर्माण करण्याच्या प्रोसेसमध्ये सक्रिय होते, त्यावेळेला आरामाची गरज देखील जास्त लागते आणि मग बॉडी तुम्हाला सिग्नल देते की मला आता आराम करायचा आहे, जास्त वेळ तुम्ही झोपून राहता. या सगळ्या गोष्टी कळत न कळत घडून जातात. मैत्रिणींनो, या सगळ्या गोष्टींवरून तुम्ही थोडासा अंदाज घेऊ शकता की तुम्हाला pregnancy राहिलेली असू शकते. कारण बऱ्याचदा ना बॉडी काहीही सिम्पटम्स देत नाही, परंतु सायलेंटली सक्रिय झालेली असते बाळ बनवण्याच्या प्रोसेसमध्ये आणि ह्या या सगळ्या गोष्टी वाढलेल्या तुम्हाला जाणवू शकतात. मैत्रिणींनो, सिम्पटम्स जेव्हा तुम्ही ऑब्झर्व करताना तर याच्यामध्ये तुमची सायकॉलॉजी किंवा तुमच्या मनाचा कुठला भ्रममध्ये आणू नका. कारण कधीकधी pregnancy राहिली नसली तरी तुम्ही या सगळ्या गोष्टी ऐकल्यात म्हणून तुम्हाला वाटू शकतं की अरे मी जास्त झोपू लागली आहे, जास्त खाती आहे, जास्त पिती आहे, तर किंवा जास्त लघवीला मला जावं लागू शकतं. पूर्ण स्ट्रेस फ्री राहा, न्यूट्रल राहा, बायस्ड राहू नका की pregnancy राहतीये की नाही. कारण बऱ्याचदा काय होतं, तुमच्या मेंदूला असं वाटलंय pregnancy राहिली आहे म्हणून तुम्हाला हे सिम्पटम्स जाणवत आहेत असं तुम्हाला वाटू लागतं. त्यामुळे निश्चिंत राहा, बॉडीला असं सायलेंटली काम करू द्या. pregnancy राहिली आहे की नाही राहिली आहे याचा जास्त विचार करू नका. मेडिटेशन करा, योगा करा, संतुलित आहार घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेस फ्री राहा. pregnancy राहिली तरी आणि नाही राहिली तरी स्ट्रेस फॅक्टरला तुमच्यामध्ये येऊ देऊ नका, कारण स्ट्रेस हा खूप मोठा फॅक्टर आहे जो pregnancy राहण्यामध्ये मग अडथळा निर्माण करू शकतो. म्हणूनच थोडंसं शांत, स्ट्रेस फ्री राहून, डोकं शांत ठेवून जर असं थोडंसं बारकाईने तुम्ही निरीक्षण केलं तर तुम्हाला जाणवेल की बॉडी जास्त सक्रिय झाली आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणवत आहेत असं तुम्हाला समजेल. मैत्रिणींनो, या सगळ्या गोष्टी मी माझ्या सेकंड pregnancy मध्ये फील केलेल्या आहेत, अनुभव केलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि पुन्हा भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा नवीन टॉपिकसह. तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे हॅपी, व्यायाम करा, निरोगी राहा आणि पूर्णपणे स्ट्रेस फ्री राहा. आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. Thank you.